रामकृष्ण हरी मंडळी, माझं नाव वैष्णवी खंदारे कदम. संत तुकाराम गाथेतील तिसरा अभंग आज आपण अभ्यासणार आहे. तुकाराम महाराज म्हणतात की सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा, जेथे वैष्णवांचा मेळा जय जयकार गरजतसे, पळोनिया गेली झोप होते पाप आडते, तुका म्हणे तया ठाया बोला छाया कृपेची. तुकाराम महाराज म्हणतायत की सावध झालो. कशापासून सावध झालो? तर ह्या जगातल्या दुःखापासून, मोह मायेपासून सावध झालोय. कारण हे जग काय नश्वर आहे, शाश्वत आहे का? नाही. आपण मागच्याच अभंगात काय बघितलं होतं की हे जग शाश्वत आहे, कुठलीही गोष्ट चिरकाळ टिकणार नाहीये. म्हणून मी काय झालोय? सावध झालोय. दुःख, मोह, मोह काय देतं? तर दुःख देतं. दुःखा दुःखाची शिराणी आहे ब्रह्मादिक पदे. म्हणून या सगळ्यापासून मी काय झालोय? सावध झालोय. आणि कुठे आलोय? तर हरीच्या जागरणासाठी आलोय. विठ्ठलाचं जागरण चालू आहे आणि तिथे मी आलो आहे. आणि कुठे? तर वैष्णवांचा मेळा. जिथे वैष्णवांचा मेळा जय जयकार गरजतसे. वैष्णव, वैष्णव म्हणजे विठ्ठलाचे भक्त, विष्णूचे भक्त. तर जिथे वैष्णवांचा मेळा जमलाय आणि जय जयकार चालू आहे, देवाचं कीर्तन चालू आहे, नामस्मरण चालू आहे, तिथे मी आलो आहे. आणि त्या नामस्मरणात, त्या भक्तिमय वातावरणात मी एकरूप होऊन गेलोय. त्या भक्तिमय वातावरणात मी दंग झालोय. विठ्ठलाच्या नामस्मरणाचा नाद सगळीकडे घुमतोय आणि मी आणि विठ्ठल एकरूपच जणू झालोय असं मला वाटतंय. आणि महाराज म्हणतायत की पळून या गेली झोप, होते पाप आडते. जागरण आहे, रात्रीची वेळ आहे. रात्रीची वेळ ही झोपेची असते. कधी माणसाला डुलकी येते, कधी माणसाचा डोळा लागतो, पण असं काहीही न होता त्या जागरणामध्ये, भक्तिमय वातावरणामध्ये, विठ्ठलाच्या नामस्मरणामध्ये झोप काय झाली आहे? पळून गेलीये. मला झोप आठवत नाही, भूक आठवत नाही, तहान आठवत नाही, सगळं कसं विठ्ठलमय झालंय आणि माझी झोप पळून गेलीये. आणि माझ्या मनात जे पाप होतं, जे मला सतत डाचत होतं, जे मला सतत आठवत होतं, ते कसं झालंय? आड झालंय. विठ्ठलाच्या विठ्ठलाला मी बघितलं, माझ्या डोळ्यासमोर विठ्ठलाचं रूप अवतरलं आणि माझ्या मनातलं, माझ्या हातून घडलेलं, नकळत चुकून घडलेलं सगळं पाप आड झालंय आणि माझं मन कसं हलकं झालंय, पवित्र झालंय, निर्मळ झालंय. तुकाराम महाराज म्हणतायत, तुका म्हणे तया ठाया बोला छाया कृपेची. तर विठ्ठलाजवळ काय आहे म्हणतायत तुकाराम महाराज? तर छाया आहे, कृपेची छाया आहे. आणि त्याची कृपेची छाया आपल्यावर असली म्हणजे आपल्याला दुःखाचा स्पर्श देखील होत नाही. आपलं सगळं आयुष्य आनंदाने, सुखाने, समाधानाने पार पडतं. म्हणून आपण कायम रामकृष्ण हरी म्हणत राहायचं आणि आपल्या मनाला आनंद देत राहायचं. हे जग नाश्वर आहे, शाश्वत नाहीये.
ह्या जगाचा कुठलाही मोह धरू नये. आपलं कर्म आपण करावं आणि करता करविता तो आहे म्हणून सोडून द्यावं. कुठल्याही गोष्टीचा आपण अहंकार धरू नये. मी मोठा मी मोठा करण्यात कधीही जाऊ नये. त्या विठ्ठलापेक्षा मोठं या जगात कुणीही नाही, असं आजच्या अभंगातून आपण आपल्याला कळलंय. रामकृष्ण हरी मंडळी.